आमच्या नरसिंह गणेश मंडळाच्या डेकोरेशनची तयारी कशी चालू आहे ते पुढे व्लॉगमध्ये बघा. तर नमस्कार मंडळी, उद्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आमच्या मंडळाचं हे स्टेज तर एकदम टकाटक तयार झालं होतं. आणि हे मंडळाचे इकडे कार्यकर्ते लाईटच्या माळा लावत होते आणि मी पण आलो इथं लाईटच्या माळा लावण्यासाठी. आणि आमच्या मंडळाचे आप्पा नवनाथ आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या लाईटच्या माळा लावण्यात येत होत्या. आप्पा स्टूलवर उभारून हे पटापट माळा लावत होते. खरंच गणपती उत्सव म्हणजे एक जादू आहे. रोज प्रत्येक जण आपल्या आपल्या कामामध्ये बिझी असतो, पण दरवर्षी गणपती आला की सगळे आपले काम बाजूला सोडून एकत्र येतात आणि तो एकजुटीचा, हसण्याचा आणि भक्तीचा माहोल लय भारी असतो. मी पण माळा लावण्यासाठी सुरुवात केली. आम्हाला तब्बल 200 माळा लावायच्या होत्या. हा कार्यकर्ता बघा काम सोडून कसा रील्स बघत बसलाय. आणि कसं आहे, एक जण बसलं की लगेच दुसऱ्याला ते जमत नाही. आणि चिट्या पण गेला त्याला खेटाला, बसला तिथे जाऊन रील्स बघत. आमच्या 50 एक माळा लावून झाल्या होत्या. मग चहा पाण्याची सोय झाली. चिट्या आला चहा घेऊन. आम्ही सर्वांनी म्हणून चहा घेतला आणि थोड्या विश्रांतीनंतर पुन्हा लाईटच्या माळा लावायला झाली सुरुवात. इकडं बबलू शिंदेने पण लय मनावर घेतलं होतं. कशी सवड झाली, तो कशी सवड करून आला होता तो रामजानी. हा आमच्या मंडळाचा अध्यक्ष गणेश शिंदे, याला लॉगमध्ये घेत होतो, पण हा लागला तोंड लपवायला. आणि हा पाठीमागून बबल्या बघा कसा लागला हात दाखवायला. इथं भरपूर कार्यकर्ते होते काम करण्यासाठी. म्हटलं तर आपण निवांत राहावं, कारण आम्ही 50 माळा एका तासात लावल्या होत्या. Record break. रात्रीचे 1 वाजले होते, पण पोरं काय माळा लावायच्या थांबवत नव्हते. इतका जोश हा फक्त गणपतीमध्येच असतो. गणपती उत्सवात कार्यकर्त्याचा जोश हीच खरी ताकद असते. गावच्या वेशीमध्ये ढोल ताशा आणि आतषबाजीला झाली सुरुवात. गावातील मुदगुलच्या तरुण मंडळाचा गणपती आला होता. बापरे, 10 ते 12 फुटाची उंच अशी आकर्षक मूर्ती होती. पुन्हा आलो आम्ही आमचा अर्धवट राहिलेल्या कामाकडे. पोरं म्हटले आता चहा प्यायचा आहे, चहा आणल्याशिवाय पुढचं काम होणार नाही. त्याला म्हटलं रात्री 1 वाजले तर आणायचा चहा कुठून? माझ्या डोक्यात आलं शंभू धनके आहे म्हटलं. त्याला जाऊन झोपेतनं उठवलं, विनंती केली. तो आला, त्यानं मस्त की गोल्डन बनवला. मी आलो चहा घेऊन. आम्ही सर्वांनी मिळून चहा घेतला, एनर्जी आली. आणि अशामध्ये पाऊस पण चालू झाला, पण पोरं काय पावसामध्ये पण थांबायचं नाव घेत नव्हते. अलीकडे बरेच गणेश मंडळ आहेत, ते स्टेज मारणं असेल, लाईटच्या माळा लावणं असेल, बॅनर लावणं असेल, ते काम कोणाला तरी गुत्ते देतात आणि फक्त गणपती आणून ठेवतात. पण आमच्या मंडळाचं तसं नाही. आम्ही स्टेज लावणं असेल, लाईटच्या माळा असेल, बॅनर लावणं असेल, आम्ही हे सगळं काम आम्ही सर्व पोरं मिळून करतो आणि त्याशिवाय मजाच नाही हो मंडळामध्ये. आता आम्ही आमच्या माळा लावायच्या झाल्या कंप्लीट. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. पुढच्या व्लॉगमध्ये गणपतीचं आगमन आणि आम्ही आज लावलेल्या माळा कशा दिसतात हे मी तुम्हाला दाखवतो आणि त्यामुळे माझा पुढचा व्लॉग बघायला आपण अजिबात विसरू नका..